राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज आहे शुक्रवार, बारा तारीख आहे आणि शुक्रवारचा बाजार असतो मंठ्याचा. तर मंठा हा याच्यावर आहे अ, जिंतूर अ, जालना रोडवर मंठा हे गाव आहे, बघू शकता. बैलाचा बाजार आहे, दादाचा जोड आलेला आहे बैलाचा. दात बघायला बघायला किती किती दात आहेत हो? दाते आलेले आहेत का? बरं, किती सांगायला किंमत? नव्वद हजार. बरं, बघू शकता मित्रांनो, नव्वद हजार किंमत सांगायलेत आणि दाती आलेले आहे जोड दोन्ही पण. आणि जोड बघू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे, प्युअर गावरानचा जोड आहे. आणि दादा कामाला कोणत्या कोणत्या हाणलेले आहेत? बरं बरं, त्या गोऱ्याला फक्त उभाट्या हाणल्या नाही, बाकी सगळ्या कामाला हाणलेलं आहे. याला हाणलेलं उभाटा वगैरे. तर बघू शकता मित्रांनो, जोड बघू शकता तुम्ही.
पाहिल्याशिवाय नसतं दिसत देऊन टाकू. पहिले गॅरंटी क्या?
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा. नाव सांगा, नाव.
जीवन जाधव, राहणार येडून तांडा.
बरं बरं, मोबाईल नंबर पाठ नाही का?
मोबाईल नंबर थोडा भाव पाठ.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, दादा जोड आलेला आहे.